बस खाली तिथं आता, आता उठूच नको. हे कीर्तनाचं कीर्तनाचं असं राहतं मला. हे एकदा लिंक लागली ना त्याला विक्षेप चालत नाही. आणि कीर्तनाचं दुसरं वैशिष्ट्य आमच्या कीर्तनाचं तरी, kirtan बाहेर नाही गेलं पाहिजे, kirtan ऐकणारा पाझरला पाहिजे. हा, kirtan आत गेलं पाहिजे. आणि कीर्तनकार, kirtan ऐकणारा वर्ग हा पाझरला पाहिजे तर त्याला kirtan. म्हणजे असं विक्षेप तीनदा तीनदा झालं ते चालत नाही आपल्याकडे. काय लिंक तुटून जाते सगळी, मजा राहत नाही. विद्वान ऐकणाराचा मूड खराब होतो. kirtan आत घुसलं पाहिजे, परत मागे जातो. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. अभ्यासाने तुम्हाला सगळ्या गोष्टी प्राप्त होतील, पण अभ्यास करावाच लागेल. फायनल. दुसरी ओवी, दहाव्या अध्यायात असं म्हणणं आहे, देव देवळात नाही, देव लाकडात नाही, मग देव कुठे आहे? ए देव कुठे आहे? सरळ उत्तर आहे दहाव्या अध्यायात, जेव्हा जेव्हा दया आणि संपत्ती एकत्र येते तिथं देवाची वस्ती असतेच. ववे एकदम क्लिअर ऐकायच्या, मग ववे गेल्यावर मजा राहत नाही त्याला. जेव्हा जेव्हा दया आणि संपत्ती एकत्र येते तेव्हा तेव्हा तिथं दया असतेच आणि तिथं देवच असतो. पण मी उलट फिरवणार आहे, जेव्हा जेव्हा संपत्ती येते तेव्हा तेव्हा दया नसतेच. पैसा जास्त झाला की प्रेम कमी होतं, जिव्हाळा कमी होतो, आत्मीयता कमी होते आणि फक्त घमेंड वाढते. घमेंड. पैसा जास्त झाला की घमेंड वाढते. आणि ध्यानात ठेवा, कोणत्याही व्यक्तीला घमेंड झाली का एक दिवस तिचा नाश निश्चित होतो, निश्चित. जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत, तुम्ही कुणाचंही घर तपासा, एक माणूस त्या घरात येडा आहेच. येडा नसला तर बेवडा तरी आहे, बेवडा नसला तर जुगाऱ्या तरी आहे, जुगाऱ्या नसला तर मटक्यावाला तरी आहे, मटक्यावाला नसला तर आकड्यावाला तरी आहे, आकड्यावाला नसला तर नादी तरी आहे, आणि नादी नसलं तर फेफरा फाफरा पण आहेच. ज्या घरात ए ज्या, ज्या घरात गरिबाच्या तळतळाटाचा आणि कमी कष्टाचा पैसा येतो ती घरं कालांतराने बर्बाद होतात.
त्यांच्या घरात एक क्वालिटी अशी जन्माला येणार का अख्खी इस्टेट विकायला लावणार. आणि याचं उत्तर सोळाव्या अध्यायात आहे. वव्या सोडायचं नाही, मग मजा राहत नाही. सोळावा अध्याय सांगतो, दोन संपत्ती आहेत, दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. वाक्य लिहून घ्या. दैवी संपत्तीला सव्वीस गुण आहेत आणि आसुरी संपत्तीला फक्त सहा गुण आहेत. पखवाज वाजवणं दैवी संपत्ती आहे, kirtan करणं दैवी संपत्ती आहे, कथा सांगणं दैवी संपत्ती आहे, गरीब जनता लुटून इस्टेट कमवणं आसुरी संपत्ती आहे. हा. आणि ज्या घरात पापाचे पैसे येतात त्याच घरावर डॉक्टर श्रीमंत होतात. हो, ज्या घरात पाप आलं त्या घरात डॉक्टरनं स्लॅब टाकलाच. हो, कारण उत्तर लिहून घ्या, पुढे चला. पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नीतीची लक्ष्मी दगडावर आपटा धोका देत नाही. पैसा कमी असावा पण तो घामाचा असावा. आणि पुढे ऐका, पैसा सांभाळायला बँक लागत नाही, पैसा सांभाळायला सावकार लागत नाही, पैसा सांभाळायला नम्रता लागते.
नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता.
थोडं मागे थोडं पुढे, एकदा करंट लागला का सोपं झालं. ए जाऊ दे. ए अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. <coughs> संपत्ती आणि दया एकत्र येत नाही आणि आली तर तो देव झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून परत नीट ऐका, संपत्ती आणि दया एकत्र आली म्हणून तुकडोजी महाराज राष्ट्रसंत ठरले.
संपत्ती आणि दया एकत्र आली म्हणून स्वच्छतेचे मनी गाडगे बाबा ठरले. आणि तुम्ही असं म्हणाल की गाडगे महाराजांकडे संपत्ती होती नव्हती तर ते श्रीमंत कसे? गाडी घेणं, बंगला बांधणं, बायको करणं, सत्ता कमवणं, निवडून येणं, पैसा कमवणं, बार टाकणं, शाळा काढणं, धाबे टाकणं ही श्रीमंती नाही. हा हा ही श्रीमंती नाही. गळ्यात माळ येणं आणि मुखात नाम येणं ही श्रीमंती. हा पुढे आहे का, संसार करणं पराक्रम नाही, पराक्रम नाही. बायको करणं, पोरं पैदा करणं हा काही इतिहास नाही. हा ए बायको करणं, जेसीबी घेणं, शाळा बांधणं हा काय पराक्रम नाही. संसार करणं पराक्रम नाहीये, संसारात परमार्थ करणं पराक्रम आहे. मुलगा झाला काही पराक्रम नाही, काही इतिहास केला का तो? काही मुलगा झाला का लगेच अख्ख्यांना फोन, हॅलो मला मुलगा झाला. पागल आहे तू, पागल. मुलगा झाला मला, तुझी काही मिरवणूक काढायची का? ग्रीनिज बुकात नोंद करायची का तुझी? अजून कोणाला जमलंच नव्हतं, तुला एकट्यालाच जमलं का? हा? तू काय पोऱ्या पैदा केला म्हणजे एखादा गड काबीज केला का? काही युद्ध केलं का कुठं नालाय का? अरे हलकटा, तुला एकच झालं एका वेळेस. इतर प्राण्यांना पाच पाच होतात रंग बदलून. त्याला काही पोरग झालं म्हणजे काही तुझी मिरवणूक काढायची का? हत्तीवर साखर वाटवायची? पोरग पालथं पडायला लागलं का टेटसला, पोर उतान पडायला लागलं का टेटसला, पोर दात वासवायला लागलं का टेटसला. अरे पोरग तुला हानताना टेटसला ठेवी. ए संसार करणं पराक्रम नाहीये म्हणून गाडगे बाबाने जगाचा संसार केला, तुकडोजी महाराजांनी जगाचा संसार केला, माऊलीनं विश्वाचा संसार केला. विश्वाचा हा संसार केला. की मोबाईल बंद करते, ए बंद करते मोबाईल तुझ्या मागचा. ए आणि आता करंट लागलाय, विक्षेप करायचा नाही, कीर्तनाला करायची सुरुवात. ऐकणाऱ्याला एक दोन सूचना आहे, कीर्तनाला दरिद्रवाणी बसायचं नाही, तोंड यायचंच नाही. आपल्या कीर्तनाला दोन सूचना आहेत, खरमरीत बसायचं आणि बोलावं लागतं. बोललं तरच kirtan कळल, नाही तर तुमची माझी पहिली गाठ आहे, आपलं सूत्र बसणार नाही. आणि कीर्तनात शंका असेल जाग्यावरच विचारायची, मी गेल्यावर बोंबलायचं नाही.
हा, यसला यस, नोला नो, अभंगाला सुरुवात. आता फक्त फायनल. संपत्ती आणि दया एकत्र येत नाही, आणि आली तर तो माणूस देव झाल्याशिवाय राहत. ओव्या क्लिअर करा. संपत्ती आणि दया एकत्र आली का तो देव झालाच. मग राज तुकडोजी महाराज देवच झाले, गाडगे बाबा देवच झाले, तुकोबाराया जगद्गुरु झाले, माऊली विश्व माऊली झाले. आपण फक्त सरपंच झालो. सरपंच एकूण खर्च तेरा लाख, तेरा लाख घातले <laughs> सरपंच. पाच वर्षाने परत माजी झाले आणि सात वर्षाने कैलासवासी झाले, मेले मेले, आले बी गेले, काहीच नाही केले, काही केले नाही आणि काही होणारही नाही. हो मा ए मोबाईल बंद कर रे, तुला समजत नाही का? <coughs> ए करंट लागला ना अभंगाचा, मग सोपा झाला. आता करंट लागलाय, kirtan आत घुसेल, आता हळूहळू टच लावून द्यायचा. तिसरी ओवी सांगायची मला. ए दोन ओव्या क्लिअर झाल्या. संपत्ती आणि दया एकत्र आली की देव आहे. संपत्ती आणि दया एकत्र येत नाही, पण आली तर तो देव झाल्याशिवाय बस फिट बसलं. हे पाठच करून टाकायचं, या ओव्या पाठच करायच्या. पण पंधराव्या अध्यायाचं म्हणणं याच्या उलट आहे. ऐका आता एक ए पंधरावा अध्याय असं म्हणतो देव देवळात नाही. ए कान फटीत दे एखाद्याच्या कान फटीत. ए ऐकायचं तर ऐकायचं, इथं बिचाऱ्यांना करंट लागलं तुम्ही. ए ए पंधरावा अध्याय म्हणतो देव देवळात नाही, देव लाकडात नाही, देव खांबात नाही, देव बोंबलत हिंडणाऱ्याला कधीच भेटत नाही. जे काम सोडून बोंबलत हिंडतात त्यांच्या स्वप्नात सुद्धा देव येत नाही. आणि जे उपवास करतात त्यांच्या खानदानीत देव भेटत नाही. त्यांना तर भेटतच नाही, पण त्यांची खानदानी देव गाठ घेत नाही. उपवास करणं हा परमार्थ नाही. याला त्रास देणं याच्या इतकं अवघड कोणतंच नाही. याला का महिनाभर श्रावण आहे काही पागल लोकांना, महिनाभर श्रावण, महिनाभर हा पोथी वाचायची, उपवास आणि लफडे सगळे चालू.
काय झक मारायला करीत होतो उपास. वावे ऐका नीट, तुम्ही शरीरा न पिडावे, तुम्ही व्रतनियम न करावे, तुम्ही देवांतरा न भजावे, तुम्ही तीर्थासी ना जावे, तुम्ही स्वधर्माते यजावे. माऊली नाना म्हणले तर तुमचा धर्म पाळा, बाकी काहीच करू नका. कोणी नाही ना तुम्हाला बायका पोरं सोडल्यावर देव भेटतो. बायको करायची नाही, मोबाईल खेळायचा, भाकरी खायचं नाही, सफरचंद हाणायची, चहा प्यायचं नाही, नुसतं दूधच हाणायचं, यांना देव भेटतो. एक वाक्य ए एक वाक्य ए एक वाक्य लिहून घ्या. देव पाहणाऱ्याने देव पाहिला नाही आणि देव नाही म्हणणाऱ्याला कळलाच नाही. देव काय पाहायची गोष्ट आहे का? बावळाच काही लोक म्हणतात तो देव पाहिलं का, कान फाटी दिली पाहिजे. देव हा दोन गोष्टी ते अनुभवाने देव पाहायचा असतो आणि ज्ञानाने साधायचा असतो. देव काय असं देवळात जाऊन भेटत त्या बापाची पेंट आहे का? मी देव तुला काय दिसलं? ए काही लोक म्हणते देव दिसलं. देव पाहायचाच नाही, देव अनुभव आहे. आणि आता वो क्लिअर आहे का? देव देवळात नाही, देव लाकडात नाही. ए देव देवळात नाही, देव लाकडात नाही, देव खांबात नाही, देव प्रत्येकाच्या हृदयात आहे. बस. आणि आपण सगळी जण एका देवाचं लेकरू आहे. बस. आणि आपला बाप एकच आहे. कोण आहे सांगू? आपला बाप जम्मू नावाचं दीप आहे, पंढरपूर नावाचं गाव आहे, धर्म नावाचं नगर आहे, तिथं विठू नावाचा पाटील आहे आणि तो आपला बाप आहे.
जम्बू या दीपा माझे एक पंढरपूर गाव. जम्बू या दीपा माझे एक पंढरपूर गाव. धर्माचे नगर देखा विठू पाटील नाव. धर्माचे नगर देखा विठू पाटील नाव.
असं मोकळा झाला पाहिजे तर मजा आहे त्याला. चला ए, आपण सगळीजण एका देवाची लेकर आहेत. आपला बाप पांडुरंग आहे, आपली आई रुक्मिणी आहे आणि तिचं आपण लेकरू आहे. आता उलट फिरायचंय, तिचं आपण लेकरू नाही, आपण तिचा अंश आहे. आपण तिचा अंश आहे, पण आपण देव नाही. ताण द्या, ताण द्या, देवाचा अंश आहे पण आपण देव नाही, कारण आपल्याला ज्ञान नाही. ज्ञान म्हणजे शाळेतलं नाही, शाळेतल्या ज्ञानाला कोणी खात नाही. रिटायर झाले काही परमनंट झाले नाहीत. काहींचे पोरं लग्नाला आले, बापाला पगार नाही. काही चाळीस वर्षाचे झाले, रुपड्या पगार नाही, अख्खं गाव त्याला सर म्हणतंय. काहींनी दहा लाख भरलेत आणि तीन हजार घेतात. काही स ए काही सत्तर हजारावर सही करतात आणि तीस हजार घेतात. काही जूनला परमनंट झाले, जुलैला रिटायर झाले. आता नोकऱ्या करणं सोपं नाही. ज्याने नोकरीला लावलं त्याचा मरेपर्यंत प्रचार करावा लागतो. हा, विरोधी पक्षाच्या गाडीत जरी बसला सस्पेंड. हा, गुलाम आहात तुम्ही, गुलाम. ए गुलाम आहात. एक वाक्य सांगतो, ए आपल्या अंगात जा पटकन, जा पटकन, पटकन जा, जायचं त्यांचा, जाऊ जाऊ. ए ए आपल्या अंगात छत्रपतीचं रक्त आहे, हे रक्तात लोक विसरले. ए ए बरे पागल कर तुम्ही. ए ए जाऊ दे. ए तो मोबाईल कार्ड वरचा ते. ए काय लिंक तुटल्यावर मजा राहत नाही हो. कीर्तनाला विक्षेप चालत नाही काय उघड तुमची काय अडचण काय? ए जाऊ दे, जाऊ दे, चल. ए ते ऐकणाऱ्याचा मूड खराब होतो, जाऊ चल. ए जाऊ दे. ए गेलं बॉम्बला सगळं. कीर्तनाला विक्षेप झाला ना मग मजा नाही राहत त्याला. मी अजून एक दोन वेळा विक्षेप झाला का kirtan संपून टाकीत असतो. तुम्ही मोकळे मी मोकळा. ए आपला बाप पांडुरंग आहे, आपली आई रुक्मिणी आहे, आपण तिचं लेकरू आहे. जाऊ दे रे. ए ए आपण तिचं लेकरू आहे, ए पण आपल्याला ज्ञान नाही. आता इथं ज्ञान नाही. ए आपण देवाचा अंश आहे पण आपल्याला ज्ञान नाही. आणि आपण ज्ञान आलं एम ए बी ए खात नाही कोणी त्याला. शाळेतलं ज्ञान सोडून द्या. तीन वाक्य ऐका. आपली हे रक्त शहाण्णव कोटी खानदान आहे. ए हे छत्रपतीचं रक्त आहे. आणि छत्रपतीने आपल्याला तीन गोष्टी शिकवल्यात. सगळं विका विका, पण स्वाभिमान विकू नका. विका सगळं विका, पण स्वाभिमान विकू नका. आणि छत्रपतीने आपल्याला दुसरं वाक्य शिकवलंय, बुटाची पॉलिश करून जगा, बुट चाटून जगू नका. आणि छत्रपतीने आपल्याला तिसरं वाक्य शिकवलंय, वाकाय मोडायला शिका, वाकायला शिका, मोडायला शिकू नका. दुसऱ्याची बुट पॉलिश करून जगू नका. शंभर वर्ष जगण्यापेक्षा दहाच वर्ष जगा, पण वाघ होऊन जगा. हा, दुसऱ्याच्या माग बोंबलत हिंडण्यात जगण्यात मजा नाही, म-, ए, मजाच नाही. आणि मग आपण देव का नाही त्याचं उत्तर सुरुवात लिंक लावून घ्यायची. ए आपण देवाचं लेकरू आहे पण देव नाही का? वाक्य लिहून ठेवा सगळे राजकारणी लोक बिक शिक्षक लोक, तुम्ही गरीब आहात तोपर्यंत तुम्हाला शत्रू नाही. तुम्ही दारू पिऊन पडा तुम्हाला शत्रू नाही. इस्टेट इका शत्रू नाही. तुम्ही ह-, जुगार खेळा, मटका खेळा, तुम्हाला शत्रू नाही. फक्त चांगलं वागा तर शत्रू आहे. हा किंवा नाही. हो. हा गावठी भाषेत सांगू, हलकट माणसाला शत्रू नसतात. जे माणसं नालायक वागतात त्यांना शत्रू नसतात. दळण इकून दारू पिणारी लोक आहेत. दळायला गेला दळणच इकलं तरी लोक त्याला म्हणतात काल गावात दिसले नाही. हा, तुम्ही अख्खी जमीन इका, तुम्हाला शत्रू नाही. माळ काढून दारू प्या, शत्रू नाही. माळ घालून मोटरसायकल घ्या, शत्रू उठले. एक गुंठा जमीन घ्या, शत्रू उठले. नोकरी करू नका, बोंबला धिंडा, शत्रू नाही. नोकरीला लागा, शत्रू उठले. फक्त मामाच्या पोरीला नाही म्हणा. मामा म्हणतो एखाद्याचा हात धरून काढून देईन, पण त्याला देणार नाही. तो म्हणतो तीन पोरांची आई करीन, पण ती करणार नाही. चांगलं वागा, शत्रू उठलेच. हे वाक्य झोपायच्या खोलीत लिहून ठेवायचं आणि रोज उठल्या उठल्या सकाळी वाचायचं. नालायकांना शत्रू नसतात. फायनल फायनल हा फायनल. पुन्हा ताणत नाही. हे इंदुरीकरचे वाक्य आहे, गाथेतले नाही. दुसरं वाक्य, शत्रू कधीच बाहेरचे नसतात. एक घरातले, दोन भावकीतले, तीन पाहुण्यातले आणि चार गावातले. शत्रू तुम्हाला बाहेर कधी मिळणारच नाही. आणि घरात ए ए बस दिले ए ए शत्रू ए उदाहरण, बिभीषणाला शत्रू सक्का भाऊच होता आणि कृष्णाला शत्रू सक्का मामाच होता. बाहेरचे शत्रू, लोक म्हणतात माझ्यावर ती पोरगी प्रेम करते, तुझ्या मेंदूत पाणी झालं, मेंदूत. ते प्रेम बीम काही नाही, ती फक्त तुझं एटीएम मोकळं करते, प्रेम करू शकत. हे प्रेम बीम काही नाही. ए हे प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता, निष्ठा हे सगळे भामटे शब्द आहेत. समाजसेवा, जनसेवा काही नाही. प्रेम हे प्रियशीन प्रियशी सगळी भामटेची टोळी आहे. कोण प्रियशी कुणा वेळ आहे? एका मूर्ख मुलीने यावं आपलं एटीएम मोकळं करावं. वाक्य लिहून घ्या, हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं. हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं. आणि आपण इतके नादान नाही की एवढं सुंदर हृदय कुणाला द्यावं. एका मूर्ख पोरीनं आपलं हृदय चोरावं, एकदम बिंडोक, आणि तिच्यासाठी आपण फोन पे लोन घ्यावा आणि लोन पे फोन घ्यावा. इतका नालायक प्रियकर नसावा. कारण या जगाची व्याख्या आहे, या जगाची व्याख्या, love is a money and money is a love, money is a life and life is a money. No money no love in the world.
Underline this sentence and note it down. एक तिसरं वाक्य हे फायनलच करायचे. जी लोक तुमच्या तोंडावर तुम्हाला अतिशय चांगलं म्हणतात तीच लोक तुमच्या गैरहजेरीत तुम्हाला नाव ठेवतात. हे मी बोलत नाही, तेरावा अध्याय बोलतोय. पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी, चातुर्य लपवी, महत्व हरपी, पिशेपण मिरवी जगा माझी. हा, लोक म्हणतात आम्हाला लोक मानित आहे. मूर्ख आहे तो, मूर्ख. लोक बापाला मानिना, तुला कशाला मानते? लोकांना काय घेणं आहे तुमचं? आता समजा kirtan संपल्या संपल्या आज मी मेलो, समजा मरणार नाही पण समजा मेलो आणि माझ्या अंत्यविधीला समजा पन्नास हजार लोक आले, मला फायदा काय? मला काय फायदा आहे? मी उलथून जाणार. मग ते मला जाळायला येणार आहे का उठवायला येणार आहे? जाळायला. आपले डोळे गेले आणि टीव्ही चालू झाला, काय उपयोग त्याचा? आपले गुडघे गे. ए एक वाक्य सांगा, वाक्य का सांगतो, पहिला मुद्दा संपवतो. आपण बुडालो, जग बुडालं. महाराज दीड महिना झाला ज्यांनी वारकरी संप्रदाय श्रीमंत केला, बाबा सातारकर गेले, लोक दीड महिन्यात विसरले. हो, विसरले लोक. ए राक्षसाला सुद्धा भजनाची गोडी सातारकरांमुळे लागली होती. हो, एक तास रामकृष्ण हरी चालत होता आणि तामस माणूस सुद्धा डुलत होता. अनाथाची माय सिंधुताई सपकाळ गेल्या, लोक विसरले. ए अनाथाची माय सिंधुताई सपकाळ गेल्या, लोक विसरले. लता मंगेशकर गेल्या, लोक विसरले. अब्दुल कलाम गेले, लोक विसरले. अ आणि धर्मावर बोलणारे निवृत्ती महाराज वक्ते गेले, लोक विसरले. लोकांच्या नादी लागू नका. आणि तरुण पोरांना उत्तम सल्ला देतो, पटलं तर हा म्हणा. या दंगली ऐ ए हा, नंतर नंतर ए हे द ए हे दंगली टपरे पेटवणं याच्या लफड्यात पडू नका. पोरांनो, मी स्वतः बी एस सी बी एड माणूस, या अवतारावर जाऊ नका. पोरांनो, पाया पडतो तुमच्या, तुम्हाला भविष्य आहे. आयुष्याचं वाटोळं करून घेऊ नका. तुम्हाला खरं सांगू, ए जगातल्या कोणत्याही क्षेत्रात काम करायला आज पोलीस व्हेरिफिकेशन दाखला लागतो आणि तो जर मिळाला नाही तर तुम्ही हाताने झटे करू नका. तुमचं काय मत आहे?
भविष्य आहे. उद्या तुम्ही मिलिटरीची तयारी केली, दाखला चुकीचा मिळाला, जीवन संपलं. तुम्ही जर तुमच्या आईबापाला एकटेच असाल तर त्यांनी करायचं काय? ही लोक तुम्हाला फक्त ए ही लोक फक्त तुम्हाला सीझन पुरतं वापरून घेतील आणि सीझन संपल्यावर सोडून देतील. तुमची जिंदगी बर्बाद होईल याचा विचार करा. आणि जिंदगी बऱ्याच जणांची बर्बाद झाली. हाताने झटे ए हाताने झटे करू नका. तुमचं काय मत आहे? तुम्हाला लोक भित्रा म्हणले तरी ए तुम्हाला लोक भित्रा म्हणले तरी चालतील, पण पोराला आयुष्य अवघड आहे. शरीराचा एक अवयव गेला की आपलं जीवन संपलं. आणि जोपर्यंत आपण शरीर आहे तोपर्यंत हे जग आहे. तुम्हाला कधीच ही लोक जवळ करणार नाहीत.